शुभविवाह या मालिकेच्या तेरा ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये फायनली फायनली भूमीने आता ते सी सी टी व्ही footage शोधून काढलेलं आहे, ज्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दीपक दीपक हा या सगळ्याचा म्होरक्या आहे आणि त्याच वेळेला हा दीपक रागिणीचा माणूस आहे हे पण फुटेज तिच्याकडे सापडलेलं आहे. ब्रेक फेल करण्यासाठी दीपक आपल्या प्रिमायसेसमध्ये आला होता हे सुद्धा तिला समजलंय. मग आकाशच्या मदतीने भूमीने सगळ्या सी सी टी व्ही फुटेजचा आता इकडे कच्चा चिठ्ठा मांडत खूप मोठा सत्याचा कसा उलगडा केलाय पाहू. इकडे आकाश आरशासमोर उभा असतो आणि त्याच वेळेला रागिणी येते. काय रे आकाश, काय करतोयस? यावरती आकाश आरशासमोर उभं राहून मला राग कंट्रोल करायचा आहे, आकाश तू असा नाहीयेस, स्वतःचा राग कंट्रोल कर असं म्हणत स्वतःशीच बोलत असताना तिकडे आता येते ती म्हणजे लगेचच रागिणी आणि रागिणी सांगायला लागते, आकाश आकाश काय करतोयस? आकाश म्हणतो आरशासमोर उभा राहून स्वतःला शांत करतोय. यावरती रागिणी आगीत तेल ओतण्याचं काम करते आणि ती म्हणते शांत करतोयस, काय गरज पडले तुला स्वतःला शांत करण्याची? तू काही शांत करण्याची गरज नाहीये, उलट ही वेळ पेटून उठण्याची आहे. यावरती तो सांगतो नाही, भूमीने मला सांगितलंय ज्या वेळेला राग येईल तेव्हा आरशामध्ये स्वतःला पाहायचं. जो माणूस शांत असतो त्याला आरशामध्ये आपलं हे असं रौद्र रूप पाहायला कधीच आवडत नाहीये आणि तेच मी करतोय, स्वतःला शांत करण्यासाठी मी हे सगळं करतोय असं म्हणत आता इकडे तो ज्या वेळेला रागिणीला हे सगळं सांगत असतो रागिणी चिडते आणि काय चाललंय तुझं, भूमी भूमी भूमी, अजूनही ही भूमी तुझ्या डोक्यामधून गेलेली नाहीये का? म्हणजे भूमीने असं काय केलंय सारखं भूमी भूमी करायला? ती तुझ्या डोक्यामध्ये इतकी हे झालेली आहे ना की तिने तिने तुला फसवलंय, तिने तुला फसवून आता इकडे इतकं सगळं केलंय तरी सुद्धा तरी सुद्धा तुझं भूमी प्रकरण काही थांबलेलं नाहीये असं तो म्हणत असतो. आणि त्यावरती मग आता आकाश सांगत असतो नाही, माझा भूमीवरती पूर्णपणे विश्वास आहे, काही झालं तरी सुद्धा भूमी भूमी या सगळ्यामध्ये मला आता धोका देणार नाहीये. यावरती आता इकडे रागिणी म्हणते अरे पण तो शंकरशण तो शंकरशण आहे ना, तो शंकरशण हे सगळं करतोय, तू तिला घटस्फोट देत नाहीयेस ना म्हणून. यावरती तो सांगतो असेल शंकरशण हे सगळं करत असेल पण तरी सुद्धा भूमी भूमी या सगळ्यामध्ये अजिबात इन्व्हॉल्व नाहीये. यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते तू उलट खरं तर त्याला सडेतोड उत्तर दे, सडेतोड उत्तर देऊन तू त्याला चांगलाच धडा शिकव, चोख उत्तर दे त्याला आणि त्याला पटवून दे की हे सगळं जे काही करतोयस ते चुकीचं आहे. यावरती आकाश म्हणतो हे बघ, शंकरशणच्या बाबतीत जे काही करायचं ते मी करेनच, पण भूमीच्या बाबतीत भूमी असं कधीच त्याच्या या असा प्लॅन जर का त्याचा असेल तर भूमी त्याच्या प्लॅनमध्ये कधी आणि कधीच सामील होणार नाहीये, ही सुद्धा गोष्ट तितकीच खरी आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते तुझ्या डोक्यामध्ये भूमीने इतकं काही हे करून ठेवलंय ना त्यामुळे तू हे सगळं प्रकरण सोडून देणार आहेस का? यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो नाही, खरं सांगायचं तर आता माझ्यासाठी कोलते हे माझे एम्प्लॉई खूप महत्त्वाचे आहेत, म्हणजे मी कोलतेंना न्याय मिळवून देण्यासाठी काही करू शकतो. कसं आहे ना, कोलते कोलते हे घरामध्ये एकमेव कमवते होते आणि त्यांना त्याला जर का मी न्याय मिळवून दिला नाही तर तो त्याच्या घरावरती अन्याय ठरेल. त्यामुळे जे काही खरं आहे ते सगळं सगळं आता मी शोधून काढणार आणि त्यासाठी जे सत्य आहे तेच मला आता समोर आलं पाहिजे. जर का संकर्षण अधिकारी यांच्याकडून चूक झाली असेल तर त्यांना शिक्षा ही मिळालीच पाहिजे आणि संकर्षण अधिकारी यांना शिक्षा मिळवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. यावरती मग आता लगेचच तो सांग ती सांगायला लागते, पण पण जर का जर का यांनी पुरावे मॅनेज केले तर, त्याने जर का ते रिपोर्ट मॅनेज केले तर पोस्टमॉर्टमचे, यावरती हे बघ आकाश तो डॉक्टर आहे, तो डॉक्टर आहे आणि तो नक्कीच रिपोर्ट मॅनेज करू शकतो, तुला कळतंय का? आणि म्हणूनच म्हणूनच तुला एक काम करायला पाहिजे की तू ना गायकवाडांची भेट घे, गायकवाडांची भेट घे आणि त्यांना विचार, त्यांच्याशी बोल, कोणत्याही प्रकारचे पुरावे मॅनेज झाले होणार नाहीत ना ही त्यांच्याकडून खात्री घे. आकाश म्हणतो ठीक आहे, कोलतेंसाठी मी इतकं नक्कीच करेन असं आता आकाश म्हणायला लागतो. त्यावरती हे सगळं चालू असताना मग आता इकडे रागिणी विचार करते, ह्या आकाशच्या मनामध्ये या म्हणजे ऐश्वर्याचं भूत उतरवण्यासाठी अजून काय काय आणि कसं कसं करायला लागेल मला खरंच काहीच कळत नाहीये. असं म्हणत असताना इकडे आता रागिणी वरुणला कॉल करत असताना पौर्णिमा येते आणि आता काय तुमचं नवीन नाटक चालू आहे, म्हणजे तुम्ही नवीन कशा प्रकारे आकाशला मॅनेज करणार आहात? यावरती ती सांगते थांब तू जरा. आणि त्यानंतर मग लगेचच फोन करून ती आता इकडे वरुणला फोन करण्याचा प्रयत्न करते आणि वरुणला फोन करण्याचा प्रयत्न करत असताना वरुण आता शंकरशणच्या इथे बसलेला असतो. शंकरशणला तो सांगत असतो, मी तुला सांगतोय ना, अरे हे आकाश महाजन आणि महाजन फॅमिलीचंच काम आहे, तुला कळत नाहीये का की त्याने जर का रिपोर्ट मॅनेज केले तर रिपोर्ट मॅनेज केले तर खूप मोठा गोंधळ होईल, ही गोष्ट तुला कळत नाहीये का? यावरती शंकरशण म्हणतो तसं नाहीये, पण हे रिपोर्ट ऑथेंटिक असणं गरजेचं आहे. यावरती वरुण म्हणतो तू बिलकुल चिंता करू नकोस, हे रिपोर्ट ऑथेंटिक येण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे आहेत ना ते सगळे प्रयत्न आपण करूया, तू चिंता करू नकोस. असं म्हटल्यावरती वरुण लगेचच रागिणीचा फोन घेतो आणि हा हॅलो, माझा एक मित्र आहे आणि त्या मित्राला नको त्या केसमध्ये अडकवण्याचं काम आता आकाश महाजन करतायत असा मला संशय आहे, त्यामुळे त्यांचे जे काही रिपोर्ट्स येणार आहेत ना तर ते रिपोर्ट्स ऑथेंटिक असावे या संदर्भातलं आता इकडे म्हणजे मी तुमची मदत मागू इच्छितो. हा फोन रागिणीला असतो. रागिणी म्हणते वा वा वरुण, तुझं तर जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे, काय सिक्सर मारतोयस. बरोबर ते सगळं जाऊ दे, मी तुला एक गोष्ट सांगते आहे ती लक्षात ठेव.
मी जे काही फोटो आता पाठवते आहे ते फोटो आकाश आणि भूमीचे आहेत आणि त्यामुळे संकर्षण भडकला पाहिजे. त्याला भडकवण्याची जबाबदारी ती तुझी असणार आहे. तू त्याला अशा पद्धतीने भडकव ना की त्याने त्याने आकाश आणि भूमी या दोघांना एकत्रित पुन्हा येण्यासाठी परवानगीच द्यायला नाही पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र वरुण म्हणतो, त्याची काळजी तुम्ही करू नका, thanks, तुम्ही माझं खूप मोठं काम केलं. असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे फोन ठेवला जातो. फोन ठेवल्यावरती आता इकडे वरुण त्याचं काम सुरू करतो आणि वरुण सांगायला लागतो, अरे ऐक तुला मी काय सांगतोय ते. तोपर्यंत संकर्षणच्या मोबाईलवरती भूमी आणि आकाश यांचा कॉल येतो. ज्या वेळेला संकर्षणच्या मोबाईलवरती भूमी आणि आकाश यांचा कॉल आलेला असतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे तो म्हणतो, हे बघ आता हा कॉल पाठवण्याची किंवा हा मेसेज पाठवण्याची किंवा हा फोटो पाठवण्याची काही गरज होती का? यावरती वरुण म्हणतो, अरे हे सगळं कुणी केलेलं असणार आहे? यावरती आता इकडे तुला माहिती आहे का, हे सगळं आकाश महाजन किंवा त्याच्या परिवार याच्यापैकीच कोणीतरी केलेलं असणार ना. तुला कळतंय का, तुला त्रास देण्यासाठी आणि तुला हे करण्यासाठी त्यांचा हा डाव आहे. तू त्या डावामध्ये भुलू नकोस. मुळातच आता इकडे कसं व्हावं की भूमी तुझी नाहीये, त्याला भेटते म्हणून तू डिस्टर्ब व्हावास, तू डिस्टर्ब होऊन काहीतरी चुकीचं पाऊल उचलावंस, याच कारणासाठी हा सगळा प्लॅन केलेला आहे. तुला कसं समजत नाहीये असं म्हणत तो आता इकडे त्याला समजवण्याचा संकर्षणला आपला प्रयत्न करत असतो. खोटा खोटा प्रयत्न करत तो आता संकर्षणला फशी पाडत असतो की हे सगळं त्यांनी मुद्दाम केलेलं आहे जेणेकरून तू आता इकडे भूमीला डिवोर्स देत नाही, म्हणजे तू भूमीला आकाशच्याकडून हिरावून घेतलंस ना म्हणून. मला काय वाटतं माहितीये का, तू भूमी आणि आकाश यांच्या भेटण्यावरतीच बंदी घाल ना. कशाला भूमी तिकडे जायला पाहिजे, कशाला ती आकाशला भेटायला पाहिजे आणि कशाला या सगळ्यामध्ये तुला आता उगाच हे असा त्रास व्हायला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे संकर्षण विचार करत राहतो. तोपर्यंत इकडे पौर्णिमा विचारायला लागते, आई मला तुमची एक गोष्ट कळली नाही की मुळातच तुम्ही आता हा फोटो तिकडे पाठवून काय सिद्ध करणार आहात, म्हणजे भूमी आणि आकाश यांच्याबद्दल. यावरती रागिणी सांगते, मला मुळातच भूमी आणि आकाश यांचे भेटण्याचे ॲक्सेस बंद करायचे आहेत. म्हणजे कसं आहे ना, भूमी आणि आकाश ज्या ज्या वेळेला भेटतात ना त्या त्या वेळेला ही भूमी नको ती कुकारस्थानं करत बसते आणि आकाशचे कान भरत बसते. आणि म्हणूनच हे दोघं जण जर का भेटले नाहीत ना तर अनेक माझ्या गोष्टी सॉल्व्ह होतील आणि अनेक गोष्टी मला आता म्हणजे अनेक गोष्टींमध्ये ही भूमीची लुडबुड थांबून जाईल. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणीच्या डोक्यात काहीतरी वेगळंच असतं. बरं हे सगळं होत असताना मग तोपर्यंत इकडे आता संकर्षण सांगत असतो, मला काय वाटतं माहितीये का, एकदा का रिपोर्ट आले ना की सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आणि हे सगळं चालू असताना संकर्षणला कॉल येतो. संकर्षणला कॉल आल्यावरती तो आता सांगतो की रिपोर्ट थोड्याच वेळात येतील आणि तोपर्यंत दीपक सर आलेले असतात. तितक्यात आकाश आणि आता इकडे मागून रागिणी सुद्धा येते. आकाश आणि रागिणी आल्यावरती मग आता इकडे भूमी त्यांच्याकडे पाहत बसते. आकाश अगदी अपोजिट पोझिशन घेत संकर्षणच्या समोर येऊन उभा राहतो आणि आता सगळं काही असेल ना कोलतेला मी न्याय मिळवून देणार आहे असं म्हणायला लागतो. यावरती संकर्षण म्हणतो, जे काही आहे सत्यानी आणि न्यायाने त्या साईडने मी वागणार आहे, मी काहीही केलेलं नाहीये, त्यामुळे कर नाही त्याला डर कशाला, मी घाबरण्याचं मला काही कारणच नाहीये असं ठामपणे संकर्षण याचं मत असतं. बरं, हे सगळं होत असताना तिकडे आता रागिणी आगीत तेल ओतण्याचं काम करत असते आणि इकडे भूमी मात्र शांत करण्याचं काम करत असताना मेडिकल काउन्सिलिंगचे दीपक सर हे सगळ्यांना आतमध्ये बोलवतात. आतमध्ये बोलवल्यावरती मग आता मेडिकल मेडिकल काउन्सिलिंगचे अनेक मेंबर असतात ज्यांची कमिटी बसलेली असते आणि ज्यांची कमिटी बसल्यामुळे आता सगळ्या पद्धतीने बोलणं सुरू होत असतं. त्यावेळेला मग आता दीपक सर आठवण करून देत, हे आकाश महाजन हे आकाश महाजन यांच्या ऑफिसमधले एक एम्प्लॉई कोलते हे संकर्षण अधिकारी डॉक्टर संकर्षण अधिकारी यांच्याकडे उपचारासाठी आले होते. उपचारादरम्यान त्यांचा आता मृत्यू झालेला आहे आणि त्यावेळेला आकाश महाजन आणि त्यांच्या फॅमिलीला असा संशय आहे की संकर्षण अधिकारी यांनी आता त्यांचा बदला घेण्यासाठी हे सगळं केलेलं आहे आणि त्यासाठी मेडिकल रिपोर्ट म्हणजे पोस्टमार्टमचे रिपोर्ट आले की सगळं सिद्ध होईलच. यावरती संकर्षण म्हणतो, हा माझ्यावरती घाणेरडा केलेला आरोप मी सहन करणार नाहीये, कारण मी असं काहीही केलेलं नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे मी हे असे आरोप सहन करणार नाही असं आता तो सांगायला लागतो. मुळातच आकाश महाजन यांनी षडयंत्र रचलंय, षडयंत्र रचून मला अडकवण्याचा जो काही प्लॅन केलाय तो प्लॅन मी कधीच ऐकून घेणार नाही असं आता ते म्हणायला लागतात. बरं, हे सगळं चालू असताना मग आता लगेचच सांगायला लागते, म्हणजे इकडे हे सगळं त्यांचं बोलणं चालू असतं. त्यावरती आता इकडे संकर्षण सांगतो, मुळातच मुळातच मी त्याची ट्रीटमेंट केली, ऑपरेशन यशस्वी झालं होतं. यावरती मेडिकल काउन्सिलिंगचे दीपक सांगायला लागतात, बरोबर आहे, ऑपरेशन तर यशस्वी झालं होतं पण थोड्या वेळानंतर त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि असं म्हटल्यावरती त्यांना चुकीचं इंजेक्शन दिलंय, अजून काय झालंय हे पोस्टमार्टम रिपोर्ट आल्याशिवाय आपल्याला काही काही कळणार नाहीये. ते रिपोर्ट जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत आपण काही बोलू शकत नाही. आता इकडे तोपर्यंत हे सगळं चालू असताना आकाश मात्र सांगत असतो की कोलते कोलते हा माझ्या एम्प्लॉई एम्प्लॉई कमी पण माझ्या घरच्यासारखा होता. कोलते प्रत्येक वेळेला माझ्या मदतीला धावून यायचा, कोलते प्रत्येक वेळेला आता इकडे मला मदतच करायला यायचा, पण पण कोलतेला मारून यांनी आता बदला घेतलेला आहे आणि तो त्याच्या फॅमिलीचा एकमेव कमवता होता आणि त्यामुळे त्यामुळे कोलतेला न्याय मिळावा ही माझी इच्छा आहे असं म्हणत मग आता इकडे आकाशने आपली बाजू मांडलेली असते आणि सगळे वाट पाहत असतात ते म्हणजे मेडिकल रिपोर्टची, पोस्टमार्टम रिपोर्टची. पोस्टमार्टम रिपोर्टनंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होणार.
त्यावेळेला पोलीस आता पोस्टमार्टम रिपोर्ट घेऊन येतात. पोलिसांनी हे रिपोर्ट दीपक म्हणजे काउन्सिलिंगचे हेड आहेत त्यांच्याकडे दिल्यावरती मग आता त्या रिपोर्टमध्ये आलेलं असतं आणि खरंच असतात ते रिपोर्ट, कारण रागिणीने दीपकला सांगून आता त्याला चुकीचं इंजेक्शन द्यायला सांगितलेलं असतं आणि त्यामुळे पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये असं आलेलं असतं की ऑपरेशन तर यशस्वी झालं होतं पण त्या ऑपरेशनच्या नंतर त्यांना चुकीचं इंजेक्शन देण्यात आलेलं आहे आणि या इंजेक्शनच्यामुळे त्याचा आता जीव गेलेला आहे. त्यामुळे त्यामुळे संकर्षण अधिकारी हे दोषी दोषी आहे त्याला मानण्यात येत आहे आणि संकर्षण अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळेच हे सगळं घडलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं मेडिकलचं लायसन रद्द करण्यात येत आहे. असं म्हटल्यावर ती संकर्षण सांगायला लागतो, नाही तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय, मी असं कधीच केलेलं नाहीये, मी असं करणार सुद्धा नाहीये. यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागतात दीपक सर की हे बघा जे काही रिपोर्ट आहे आणि रिपोर्टनुसार जे काही आले ते मी सांगेन. संकर्षण म्हणतो खोटं आहे हे सगळं, पोलिसांनी रिपोर्ट मॅनेज केलेले आहेत. यावरती दीपक सर सांगायला लागतात तुम्ही आता पोलिसांवरती सुद्धा आरोप करताय का, पोलिसांवरती आरोप करणं इथपर्यंत काय झालंय असं म्हटल्यावरती तो म्हणतो पोलिसांनी यांच्या सांगण्यावरून रिपोर्ट मॅनेज केलेत. यावर दीपक सर म्हणतात हे बघा मेडिकल मेडिकल काउन्सिलिंगचा जो काही निर्णय असेल तो निर्णय तुम्हाला आता मान्य करून घ्यावा लागणार आहे. संकर्षणला लगेच लक्षात येतं की हे सगळं आकाशने केलंय, पण ॲक्च्युली हे आकाशने नाही तर रागिणीने केलेलं आहे. ही गोष्ट त्याच्यापर्यंत आत्तापर्यंत पोहोचलेली नसते. तो रागारागात इकडे तिकडे पाहायला लागतो, बाहेर येतो. बाहेर आल्यावर ती भूमी म्हणते संकर्षण संकर्षण तुम्ही शांत व्हा, काय करताय तुम्ही, तुम्ही जरा शांत व्हा आणि आता या सगळ्यामध्ये तुम्हाला जे काही सांगते ते ऐका. हे बघा मी तुम्हाला सांगते की काहीतरी गडबड आहे. संकर्षण म्हणतो अजून काय तुला पुरावे पाहिजेत, आकाशने आकाशने या सगळ्यामध्ये हे सगळं केलेलं आहे, त्यामुळे त्यामुळे तुम्हीला आता म्हणजे हे सगळं आकाशचंच काम आहे. यावरती ती सांगते ऐका हे काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत तिकडे आता लगेचच येतो आकाश आणि हे सगळं जे काही केलंयस ना त्यामुळे तुला जबरदस्त शिक्षा होईल याची आता मी काळजी घेईन. संकर्षण म्हणतो तूच रिपोर्ट मॅनेज केलेले आहेस ना. यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो हे बघ जे खरं आहे ते समोर आलेलं आहे, कुणीही रिपोर्ट मॅनेज केलेले नाहीयेत. तितक्यात आता इकडे आकाशला दीपक सरांच्या आतून बोलवणं येतं आणि दीपक सरांच्या आतून बोलवणं आल्यावरती लगेचच तो आतमध्ये जातो आणि त्याच वेळेला मग आता इकडे रागिणी वरुणला कॉल करते. वरुणला कॉल करून रागिणी सांगते ए वरुण लवकरात लवकर तो फोटो पाठवायची वेळ आलेली आहे. असं म्हटल्यावर ती वरुण ताबडतोब लगेचच लगेचच तो फोटो आता संकर्षणला पाठवतो. तो फोटो संकर्षणला पाठवल्यावरती इकडे आता संकर्षण भूमीच्या बाजूलाच उभा असतो आणि लगेचच तो भूमीला तो फोटो दाखवतो. भूमीला फोटो दाखवत असताना तो खूप चिडलेला असतो आणि तो म्हणतो बघितलंस बघितलंस मी तुला हेच सांगतोय, हा फोटो म्हणजे आता गायकवाडांच्या सोबत आता आकाशने भेटून प्लॅनिंग केलंय असं त्याला वाटत असतं, पण भूमीला माहिती असतं की गायकवाड हे तर आमचे फॅमिली फ्रेंड आहेत, त्यामुळे आकाश त्यांच्याशी बोलू शकतो आणि नक्कीच हे करू शकतो. पण आकाश सुद्धा हे करणार नाहीये आणि संकर्षण सुद्धा हे करणार नाहीये अशी खात अशी ठाम खात्री असलेली भूमीकडे अजूनही कोणता पुरावा नसतो. पण त्याचमुळे भूमी विचार करते, नाही नाही काही झालं तरी पुरावा असल्याशिवाय या गोष्टी मला सिद्ध करता येणार नाहीयेत. पुरावा म्हणजे सीसीटीव्ही फुटेज. त्या दिवशी ज्या वेळेला हा सगळा प्रकार घडला त्यावेळेला सीसीटीव्ही फुटेज जे काही असेल ते सीसीटीव्ही फुटेज मला पाहायला पाहिजे. आणि त्यानंतर ती रागिणीला भेटते. ना संकर्षण दोषी आहे ना आकाश दोषी आहे, जो कोणी दोषी आहे त्या दोषीला शिक्षा तर मी देणारच आहे आणि तो दोषी माझ्या नजरेपासून इतक्या अजिबात थांबू शकत नाहीये, त्याला मी धडा शिकवणार असं आता ती म्हणायला लागते. तोचपर्यंत इकडे आता सीसीटीव्ही कॅमेरे चेक कर, दोघंही जण निर्दोष आहेत आणि हे सगळं कुणी केलेलं आहे ना आणि ते सगळं का केलंय हे मी नक्की शोधून काढणार आहे आणि खऱ्या गुन्हेगाराला जोपर्यंत मी शिक्षा देत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. भूमीने आता चंग बांधलेला असतो. सीसीटीव्ही कॅमेरे बघते. ज्या वेळेला सीसीटीव्ही कॅमेरे बघते तिला एका कॅमेऱ्यामध्ये दीपक दिसतो. हा तोच आहे जो आमचे टायर फेल करण्यासाठी कंपाऊंडच्या वरून चढला होता, हा तोच आहे, हा रागिणीचा माणूस आहे हे तिला समजतं. त्यानंतर लगेचच भूमी आकाशकडे येते. आकाशकडे आल्यावरती भूमी आता आकाशला सांगायला लागते, आकाश ऐक, मी तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायला आले. आकाश म्हणतो काय? यावरती भूमी सांगते, आकाश हा फुटेज बघ. आकाशने फुटेज पाहिल्यावरती नक्की काय करणार पाहणं रंजक ठरेल.